वीज ग्राहकांच्या समस्या दूर करण्यासाठी कोल्हापुरात महावितरणचा जनता दरबार झाला. पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या कार्यक्रमात एकशे एकोणनव्वद तक्रारी सादर झाल्या. वीज अपघात, नुकसान भरपाई, सौर योजनांची अंमलबजावणी आणि डी पी आरच्या कामांवरही सविस्तर चर्चा झाली. वीज ग्राहकांच्या समस्या थेट ऐकण्यासाठी कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयात महावितरणचा जनता दरबार आयोजित करण्यात आला. या दरबारात पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी महावितरणच्या अधिकाऱ्यांना उपविभागनिहाय ग्राहक मेळावे घेऊन ग्राहकांच्या समस्या तत्काळ सोडवण्याचे आदेश दिलेत. दरबारात ऑनलाईन एक्क्याण्णव आणि ऑफलाईन अठ्ठ्याण्णव अशा एकूण एकशे एकोणनव्वद तक्रारी प्राप्त झाल्यात. यात नवीन वीज जोडणी, बिल दुरुस्ती, शेती कनेक्शन, वीज खंडित होणं, वीज दाब कमी असणं, शेती पंपांचा भार, सौर योजना आणि पारंपरिक जोडण्यांबाबत समस्या मांडण्यात आल्यात. शेतकऱ्यांना सौर कृषी पंप, सूर्यघर योजना, वीज बिल माफी या संदर्भात शासन स्तरावर लवकर निर्णय घेण्यात येईल. वीज अपघातात नुकसान झाल्यास भरपाई वेळेत द्यावी आणि कंत्राटी कर्मचाऱ्यांचे पगारही वेळेवर देण्याचे निर्देश पालकमंत्री आबिटकर यांनी दिलेत. R D S S, S C F निरंतर योजना, कुसुम ब, मुख्यमंत्री सौर कृषी योजना, नवीन सबस्टेशन, नवीन पोल आणि लाईन टाकणे अशा विविध योजनांचा आढावा घेण्यात आला. प्रस्तावित आणि सुरू असलेल्या कामांचं तत्काळ लोकार्पण करावं अशी सूचनाही त्यांनी दिली आहे. या बैठकीला आमदार अमल महाडिक, आमदार राहुल आवाडे, जिल्हाधिकारी अमोल येडगे, महावितरणचे मुख्य अभियंता स्वप्नील काटकर यांच्यासह विविध अधिकारी उपस्थित होते.